व्हिडिओमध्ये दिसत असलेली ही दृश्य तूर, मका, बाजरी, कापूस यांसारख्या शेतीची नसून ही दृश्य आहेत चक्क गांजाच्या शेतीची. वन जमिनीमध्ये गांजाची शेती केली जात असल्याचं याआधी आपण अनेकदा ऐकलंय. मात्र आता थेट शेतातच गांजाची शेती केली जात असल्याचा धक्कादायक, तितकाच खळबळजनक प्रकार धुळ्यातून समोर आलाय. उत्तर महाराष्ट्रातला धुळे जिल्हा हा मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवरील आहे. निसर्गाचं भरभरून दान लाभलेला हा जिल्हा सातपुड्याच्या पर्वतरांगांनी आणि तापीच्या सानिध्यानं समृद्ध बनलाय. सातपुड्याच्या पर्वतरांगांमुळे आणि जंगलामुळे धुळ्यातला शिरपूर हा तालुका आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. हा भाग लहान लहान टेकड्यांनी बनलाय आणि या ठिकाणी पोहोचणं यामुळेच अवघड आहे. याचाच फायदा घेत अवैध व्यावसायिकांनी या ठिकाणी फोफावायला सुरुवात केली. यामुळे धुळे जिल्हा महाराष्ट्रातल्या गांजा शेतीचं प्रमुख केंद्र बनलाय. अशीच अनेक एकरमधील गांजाची शेती शिरपूर तालुक्यातील सांगवी पोलिसांनी उद्ध्वस्त केली आहे. सांगवी शहर परिसरातील लाकड्या हनुमान भागामध्ये तूर आणि कापसाच्या आडून ही शेती केली जात असल्याचं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सांगितलंय.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुभाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे, रोहिणी येथे राहणारे 4 इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.
नेमकं किती क्षेत्रामध्ये ही शेती होती याबाबत कोणतीही माहिती अद्याप समोर आली नाहीये.
मात्र हे क्षेत्र जास्त असल्यानं ड्रोनच्या सहाय्यानं पोलिसांकडून या शेतीचं मोजमाप केलं जात आहे. याआधी वन जमिनीवर गांजाची शेती केली जात असल्यामुळे आरोपी निष्पन्न करणं अशक्य होतं. मात्र या प्रकरणामध्ये आधी पोलिसांनी सूरज पावरा, रोहित पावरा, समीर पावरा आणि रसिलाल पावरा या चौघांना ताब्यात घेऊन त्यानंतर कार्यवाही करत ही शेती उद्ध्वस्त केली. या शेतीची किंमत लाखो रुपयांची असल्याचा अंदाज पोलिसांकडून वर्तविण्यात आलाय. दरम्यान इतक्या मोठ्या प्रमाणावर शिरपूर तालुक्यात गांजाची शेती केली जात असल्याचं समोर आल्यानं संपूर्ण जिल्हाभरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणाचा पुढील तपास आता पोलिसांकडून केला जातोय. धनश्री कलाल, Maza Maharashtra News, धुळे.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी धुळ्यात मराठा समाज आक्रमक झाला असून मुंबई आग्रा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मराठा योद्धा मनोज जरांगेंच्या प्रकृतीला बरं वाईट झाल्यास महाराष्ट्र पेटवून देऊ असा इशारा मराठा आंदोलनकर्त्यांनी शासनाला दिलाय. सुमारे अर्धा तासाच्या रास्ता रोको आंदोलनानंतर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महामार्ग ठप्प झाल्यानं पोलिसांनी आंदोलकांना यावेळी ताब्यात घेत नंतर त्यांची सुटका देखील केली. मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या 10 दिवसांपासून अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी रविवारपासून धुळ्यामध्ये देखील सकल मराठा समाजाच्या वतीनं साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. सातत्यानं उपोषण केल्यानं जरांगेंची प्रकृती खालावली आहे. यामुळे धुळ्यात मराठा समाज आक्रमक होत महामार्गावर रास्ता रोको त्यांच्या वतीनं करण्यात आलं.
माननीय मनोज दादा जरांगे पाटलांनी वेळोवेळी सरकारला उपोषणाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या मागण्यासाठी लक्ष वेधले आणि मराठा समाजाची मागणी मंजूर करतो म्हणून मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं. पण आता मनोज दादा जरांगे पाटलांची तब्येत इतकी खालावलेली आहे, मनोज दादाच्या तब्येतीकडचं इतकं दुर्लक्ष करताय सरकार आणि मागण्यांकडे मराठा समाजाच्या इतकं दुर्लक्ष करताय. पण मनोज दादा जरांगे पाटलाच्या तब्येतीला किंवा मनोज दादांना काही झालं तर सर्वस्व जबाबदार या सरकार राहील, कारण महाराष्ट्र काही झालं तरी सरकार जबाबदार राहील. कारण मनोज दादा जरांगे पाटलाची तब्येत जर काही मनोज दादाच्या तब्येतीला काही झालं तर नक्कीच महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, ही सरकारने नोंद घ्यावी. आणि मनोज दादा जरांगेंनी ज्या मागण्या सांगितल्या आहे, सकल मराठा समाजाची हीच मागणी आहे धुळे सकल मराठा समाजाची, की लवकरच मनोज दादा जरांगे पाटलांच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष द्यावे.
यावेळी सकल मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, निंबा मराठे, संदीप पाटोळे, दीपक रौंदळ, राजेंद्र काळे, आबा कदम, मनोज ढवळे, विक्रम काळे, कैलास मराठे, कैलास वाघारे, प्रफुल्ल माने यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
काँग्रेस भवनात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय सचिवांसमोरच एका माजी आमदार व ज्येष्ठ काँग्रेसच्या नेत्यामध्ये जोरदार राड्या झाल्याचा प्रकार समोर आला आहे. अखेर या राड्यात राष्ट्रीय सचिव व काँग्रेस जिल्हाध्यक्षांनी मध्यस्थी करत वाद मिटवला. मात्र या घटनेमुळे काँग्रेसमधली गटबाजी पुन्हा एकदा उफाळून आली आहे. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सचिव काजी मोहम्मद निजामुद्दीन यांची आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर महाराष्ट्र समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस भवनात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. मात्र लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी भाजपचं काम केलं असल्याचा आरोप करत माजी आमदार DS Ahire व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते महंत दर्यावगीर यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. दोन्ही ज्येष्ठ नेते एकमेकांवर धावून गेल्याने वाद चांगलाच वाढला. अखेर काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिवांसह स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत वाद मिटवला. या वादामुळे काँग्रेसमधली गटबाजी पुन्हा एकदा समोर आली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
15 मार्चचा GR रद्द, 15 मार्चचा GR रद्द.
धुळ्यामध्ये प्राथमिक शिक्षकांनी विविध मागण्यांसाठी विराट मोर्चा काढला होता. शिवतीर्थपासून निघालेल्या या महामोर्चामध्ये राज्यभरातील हजारो प्राथमिक शिक्षकांनी सहभाग नोंदवला. पुढे क्युमाइन क्लब या ठिकाणी शिक्षकांनी धरणं आंदोलन करत शासनाच्या धोरणाचा निषेध नोंदवलाय. यावेळी क्युमाइन क्लब या ठिकाणी शिक्षकांनी धरणे आंदोलन देखील केलं आणि शासनाच्या विविध धोरणांचा निषेध नोंदवला. 15 मार्च 2024चा संच मान्यतेनुसार शासन निर्णय रद्द करण्यात यावा. 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांची एक पद बंद करण्याचा, कंत्राटी पद्धतीनं सेवानिवृत्त व अन्य नियुक्ती करण्याचा 5 सप्टेंबर 2024 शासन निर्णय रद्द करावा. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्वांनाच 1982ची पेन्शन लागू करण्यात यावी. सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या आणि वरिष्ठ वेतन श्रेणीधारक शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावावा. विद्यार्थी आधार कार्ड संबंधानं असणाऱ्या वास्तव अडचणी लक्षात घेऊन आदर्श शिक्षक पद निर्धारण धोरण रद्द करावे. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश तात्काळ मिळावा. विद्यार्थ्यांना तात्काळ पाठ्यपुस्तके मिळावीत यांसह विविध मागण्यांसंदर्भात धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षण समन्वयक समितीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला.
मी रवींद्र बोरसे, धुळे नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक परिषदेचा चेअरमन. आज माझ्या या बंधू भगिनींचं या समन्वय समितीच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातील संपूर्ण 32-33 संघटनांच्या जिल्हाधिकारी, जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी आणि त्यांच्या सर्व सभासद शिक्षक बंधू आणि भगिनींचं या ठिकाणी मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करत असताना आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक हा जनआक्रोश मोर्चा या ठिकाणी आम्ही राबवत आहोत आणि हा मोर्चा काढण्याची दुर्दैवी वेळ या प्राथमिक शिक्षकांवरती यावी ही अतिशय निंदनीय आणि शोकांतिका अशी आमची आहे. या राज्यकर्त्या शासनाने अनेक दिवसांपासून विविध अन्यायकारक GR राबवून आम्हाला फक्त शिकवू द्या, आम्हाला ज्ञानदानाचं कार्य करू द्या, वंचित असतील, दलित असतील, दुर्बल असतील, अशा सर्वसामान्य घटकांसाठी या शासनाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा टिकू द्या, ही अशी आम्ही आर्त विनंती आणि हाक मारत असताना या शासनाने कोणत्याही पद्धतीने आमच्या हाकेला उत्तर न देता अतिशय अन्यायकारक RT कायद्याच्या विरोधामध्ये त्यांना मनाला वाटेल तशा पद्धतीचे वेगवेगळे GR वापरून भविष्यामध्ये या सर्वसामान्य गरीब मुलांच्या शाळा बंद करण्याचं पद्धतशीर षडयंत्र या ठिकाणी राबवलेलं आहे. आणि म्हणून या षडयंत्राच्या विरोधामध्ये शिक्षकांची संख्या कमी होणं, शिक्षकांवरती अनेक अशैक्षणिक कामं राबवलं जाणं, गणवेश आत्तापर्यंत 4-4 महिने न मिळणं, पोषण आहाराचे दर्जा क्वालिटी न सांभाळणं आणि शिक्षकांना वेगवेगळ्या लिंक भरण्यामध्ये, वेगवेगळ्या ऑनलाईन मिटिंगांमध्ये अटकून या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणं, हा सगळा जनप्रक्षोभ या महाराष्ट्रातील शिक्षकांचा लक्षात आल्यानंतर आज हा मोर्चा आम्ही या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये धुळे जिल्ह्यात नसून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हा मोर्चा आम्ही काढत आहोत. काल परवाच्या राज्यस्तरीय मिटिंगमध्ये आमचे आदरणीय शिक्षण मंत्री महोदय सांगतात की शिक्षकांच्या पगारावरती अमुक हजार कोटी रुपये या ठिकाणी खर्च केला जातो. पण आम्ही नम्रपणे सांगतो की राष्ट्र निर्माण करणारी ही पिढी आहे, राष्ट्र निर्माण करणारा शिक्षक आहे. हम ना हीरे से बिका करते हैं, ना मोती से बिका करते हैं. हम शिक्षक है साहब, देश का भविष्य लिखा करता है. शासनाने योग्य तो धडा घ्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा, वंचितांना, दुर्बलांना, त्यांच्या गरिबांच्या पोरांना शिकू द्यावं, अशी आमची विनंती.
आज आम्ही शिक्षकांच्या ज्या काही विविध मागण्या आहेत त्या मागण्यांच्यासाठी या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर त्यामध्ये ज्या काही प्रमुख मागण्या आहेत, तर पहिली जी मागणी आहे, कमी पटसंख्येच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा बंद करण्याचा घाट या शासनाने घातलेला आहे. आणि त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना जे काही गणवेशाचं वाटप करण्यात आलेलं आहे, तर त्या गणवेशाच्या वाटपामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. कापड सुद्धा योग्य नाही आणि अनेक विद्यार्थ्यांना आज देखील गणवेश मिळालेला नाही. त्याचबरोबर जे काही अशैक्षणिक कामे आहेत त्या कामांच्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी आम्ही आक्रोश मोर्चामध्ये त्या बाबतीमध्ये विरोध करीत आहोत. ऑनलाईन कामांचं खूप मोठ्या प्रमाणात शिक्षकांना ताण पडत आहे. त्याचबरोबर शालेय पोषण आहाराच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक वेगवेगळे प्रकारचे पदार्थ शासन आम्हाला बनवायला सांगत आहेत, परंतु यासाठी योग्य प्रमाणात अनुदान देखील दिलं जात नाही. अजून एक महत्त्वाची मागणी म्हणजे जुनी पेन्शन योजना जी आहे, तर त्या बाबतीमध्ये शासन सुद्धा आज वेळकाढूपणाचं धोरण स्वीकारत आहे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी सर्व शिक्षक संघटना एकत्रित आलेलो आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही अशैक्षणिक कामांचा सुद्धा या ठिकाणी निषेध करीत आहोत आणि त्याचसाठी आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत.
यावेळी समितीचे जिल्हाध्यक्ष योगेश धात्रक, सरचिटणीस चंद्रकांत सत्तेसा, रवींद्र पाटील, सुकलाल बोरसे, शिवानंद बैसाने, भगवंत बोरसे, शरद सूर्यवंशी, राजेंद्र पाटील यांच्यासह प्राथमिक शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
समाज माध्यमांवर वादग्रस्त पोस्ट टाकणाऱ्या तरुणाला आझादनगर पोलिसांनी पुण्यातून अटक करत बेड्या ठोकल्या आहे. या प्रकरणी त्याच्या विरोधात आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समाज माध्यमांवर दोन धर्मात तेढ निर्माण होईल अशी पोस्ट कुणीही करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे. लक्ष्मण उर्फ लखन गोपाल बैरागी, वय 22, राहणार जुने कोळदे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्या विरोधात पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम 299/353(2) प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास आझादनगर पोलीस करत आहे.
नमस्कार, मी आझादनगर पोलीस स्टेशनच्या सध्या चार्जमध्ये आहे. आझादनगर पोलीस स्टेशनला दिनांक 23/9/24 रोजी एक धार्मिक भावना भडकवण्याबाबत एक गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्याचा गुन्हा नंबर आहे 240/2024. त्याच्यामधलं कलम आहे BNS 299, 353(2). अशा प्रकारे 23/9ला हा गुन्हा नोंद झाला होता. आझादनगर पोलीस स्टेशनचे PI Pawar साहेब, API Thakur साहेब, तसेच इथली DB party आणि यांनी LCB आणि सायबर सेलच्या मदतीने अतिशय तत्काळ हालचाली केल्या आणि याच्यामधला जो धार्मिक भावना तेढ निर्माण करणारा जो संशयित आरोपी होता लक्ष्मण बैरागी म्हणून, याला पुणे येथून ताब्यात घेतलं आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे. तर याच्यामध्ये पोलीस विभागाकडून आपल्याला सर्वसामान्य नागरिकांना असं सांगण्यात येत आहे की कोणत्याही धार्मिक भावना वाढवणाऱ्या किंवा वादग्रस्त अशा कुठल्याही पोस्ट आपण न खात्री करता सोशल मीडियावर टाकू नये. त्याच्यामुळे गंभीर असे गुन्हे दाखल होतात, आपलं रेकॉर्ड खराब होतं. आता जो हा आरोपी अटक करण्यात आलेला आहे, तरुण वय आहे आणि याचं पुढचं भवितव्य याच्यामुळे, या दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे जरा अंधकारमय होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. अशा प्रकारे कोणत्याही तरुण मुलांनी कुठल्याही याच्यामध्ये तेढ निर्माण होईल किंवा वादग्रस्त प्रमाण तयार होईल अशा पद्धतीने कुठलीही पोस्ट करू नये किंवा कुणाला लाईक करू नये. याच्यामुळे आपल्या शांतताप्रिय अशा धुळे शहराची परिस्थिती याच्याने कायदा सुव्यवस्थेची भडकू शकते आणि सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होईल. याच्याकरता आम्ही असे आवाहन करतो की सोशल मीडियाचा वापर अतिशय काळजीपूर्वक करावा.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, प्रभारी पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
संपूर्ण राज्यामध्ये धुळे शहर एकेकाळी सांस्कृतिक क्षेत्रांचं केंद्रबिंदू होतं. आजवर चित्रपट नाट्यसृष्टीला धुळे शहरातील दिग्गज कलावंत लाभले असून आजही शहरातील तरुण कलावंत ही संस्कृती चळवळ पुढे नेण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील राहत आहेत. शहरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं स्थानिक कलावंतांकडून आयोजन करण्यात येत असतं. गेल्या काही वर्षांपूर्वी धुळे महापालिकेच्या वतीनं शहरामध्ये छत्रपती शाहू महाराज नाट्यमंदिर उभारण्यात आलं. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये या नाट्यगृहाची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करणं किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांच्या सरावासाठी सदरची जागा अत्यंत खराब झाली असून यामुळे कलावंतांना विविध अडचणींचा सामना करावा लागतोय. नाट्यगृहातील रंगमंच तसेच प्रेक्षकांना बसवण्यासाठी करण्यात आलेल्या खुर्च्यांची व्यवस्थाही अत्यंत खराब झाली आहे. तसेच या ठिकाणी असलेले मेकअप रूम, स्वच्छतागृह हे देखील मोठ्या प्रमाणावर खराब झालेत. नाट्यगृहांची देखरेख महापालिकेनं करणं गरजेचं असताना देखील तसं होत नसल्यानं कोट्यवधी रुपये खर्च करून उभारण्यात आलेलं हे नाट्यगृह कलावंतांसाठी त्रासदायक ठरतंय. यामुळे स्थानिक कलावंतांना सरावासाठी शहरातील इतर ठिकाणांची मदत घ्यावी लागते. विशेष म्हणजे नाट्यगृहाच्या देखभालीसाठी शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाकडून स्वतंत्र निधी उपलब्ध होत असताना देखील तो नाट्यगृहाच्या स्वच्छतेसाठी खर्च का केला जात नाही, हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला गेलाय. शहराच्या सांस्कृतिक चळवळीचं केंद्रबिंदू असणारं नाट्यगृह हे केवळ सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी उपलब्ध करून देणं अत्यंत गरजेचं असतं. शहराच्या सांस्कृतिक चळवळीतून स्थानिक कलावंतांना व्यासपीठ उपलब्ध होत असतं. शहरात महापालिकेच्या अत्याधिक असलेल्या विविध जागा तसेच हॉल उपलब्ध असून यातील एक जागा स्थानिक कलावंतांना सरावासाठी महापालिकेनं उपलब्ध करून दिल्यास एक हक्काचं ठिकाण या निमित्तानं कलावंतांना प्राप्त होणार आहे. याच पार्श्वभूमीवर या मागणीची गांभीर्यानं दखल घेऊन महापालिकेच्या वतीनं हॉल उपलब्ध करून देण्यात यावा, या मागणीचं निवेदन युवा सेना राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक कलावंतांच्या वतीनं उपायुक्त हेमंत बोरसे यांना देण्यात आलंय.
महाराष्ट्रात धुळे शहर एकेकाळी सांस्कृतिक चळवळीचं केंद्रबिंदू होते. चित्रपटसृष्टीला धुळे शहराने अनेक दिग्गज कलावंत दिलेले आहेत. ही सांस्कृतिक चळवळ टिकून राहण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे आज तरुण मंडळी, तरुण कलावंत प्रयत्नशील आहेत, परंतु त्यांना योग्य व्यासपीठ नाही आहे. आपण बघतोय, शहरात अनेक ठिकाणी महानगरपालिकेच्या जागा आहेत, हॉल आहेत, तेथे सांस्कृतिक चळवळ जे टिकवून ठेवण्यासाठी जी धडपड जे तरुण कलावंत करतायत त्यांना मोफत हॉल उपलब्ध करून देण्याची आज आम्ही प्रमुख मागणी आयुक्तांकडे केली आहे. सांस्कृतिक चळवळीच्यासाठी जे छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिरची उभारणी करण्यात आली होती, आज त्याची काय दयनीय अवस्था झालेली आहे आपण सर्व बघतो. खरं तर या तरुण कलावंतांना तिथे मोफत कार्यक्रम घेण्यासाठी म्हणा, सराव करण्यासाठी प्रयत्न महानगरपालिकेकडून झाले पाहिजे, पण ते होत नाही. कुठेतरी त्यांच्यावर अन्याय होतोय. त्यांना एखाद्या पथनाट्याचा सराव करायचा असेल तर अव्वाच्या सव्वा पैसे खाजगी ठिकाणी मोजावे लागतात, तर ती वेळ त्यांच्यावर येऊ नये. जसं की गेल्या काही वर्षांपूर्वी आपण बघतोय, गरुड मैदान हे बंद अवस्थेत पडलेलं होतं. आम्ही 2 वर्ष लढा देऊन ते खेळाडूंसाठी खुले केले, तर आज धुळेकरांचे मुलं, आज जे खेळाडू तयार होत आहेत ते शेकडो नाही तर हजारोंच्या संख्येने रोज गरुड मैदानावर प्रॅक्टिस करतायत. तसेच जर सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून तरुण कलावंतांना व्यासपीठ दिले, महानगरपालिकेने पाठबळ दिले, तर आज जी संख्या 100च्या घरात आहे ती उद्या हजाराच्या घरात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि धुळे शहराची जी ओळख आहे सांस्कृतिक चळवळीची, ती पुन्हा मिळाल्यापासून आपल्याला कोणी वंचित ठेवू शकणार नाही. म्हणून आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे मागणी केली आहे, छत्रपती नाट्य मंदिर येथे जे तरुण कलावंत आहेत त्यांना मोफत कार्यक्रमासाठी, सरावासाठी उपलब्ध करून द्यावे. तसेच एक हॉल जो वर्षभर ते तिथे केव्हाही जाऊन प्रॅक्टिस करू शकतात, अशा पद्धतीची मागणी आज आम्ही महानगरपालिकेकडे केलेली आहे.
यावेळी DK dance ग्रुपचे दीपक साळुंखे, RDX ग्रुपचे रविराज पिवाल, MJ dance ग्रुपचे प्रीतम पाटील, तेजस गवळी, गायक गजेंद्र पाटील, NLD टीमचे गौरव मतकर, अभिजित कबाडे, राज कुलकर्णी, धनंजय टोपिया, सिद्धांत बागुल, धीरज जाधव, वृषभ आहिरे, आशिष भडांगे, जयवंत गोरे, आदित्य गोरे, निलेश चौधरी, संकेत पाचपुते, गोकुळ यलमामे, पवन खांडरे, ज्ञानेश्वर देवरे आदी उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.